म्हणलं काय? म्हणलं जरा वकिलाचा सल्ला घेऊन हे जरा पक्षांतर बंदी बिंदीचा काय विषय का बघतो म्हणले. मी म्हणलं कशाला साहेब टेक्निकल येन वकिलांना सल्ला वेला देऊन टाकतो राजीनामा म्हणलं आमदारकीचा. त्याने नको आमदारकीचा राजीनामा देऊन टाकतो म्हणलं, काय काळजी करू नका. साहेब साताऱ्यात होता, फोन केला, म्हणलं साहेब राजीनामा फॅक्स केला म्हणलं तुम्ही काय. ते म्हणलं अरे कशाला द्यायचा? म्हणलं लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं ना, ते सत्तेच्या मागं पळणारा माणूस नाही. तुमच्या शब्दाखातीर आणि या जनतेच्या शब्दाखातीर आज लोकसभेच्या निवडणुकीला मी सामोरं जातोय ना, तर काय नाही. आणि तुम्ही काही काळजी करू नका म्हणलं, 15 दिवसात मी खासदार होत असतो म्हणलं, मीच खासदार होत असतो हे ध्यानात धरा. पण 4 तारखेला या मतदारसंघात एक वेगळं चित्र असणार आहे. निलेश लंके तुमचा सेवक जर सोडला ना, या ठिकाणी बसलेला माणूस प्रत्येक माणूस खासदार असणार आहे आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं जाईल. राजकारणात मी कधी जिरवा जिरव नाही केली.